लेटठीप येणाऱ्या बस सेवा सुरळीत करा, ग्रामीण विद्यार्थ्यांना होत आहे नाहक त्रास. शिवसेना सेलू तालुकातर्फे निवेदन देत दिला आंदोलनाचा इशारा. सेलू तालुका वर्धा एस टी महामंडळकडून सुटणारी बस सेवा सुरळीत नसून मनमानी कारभार सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. मात्र याचा विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या सर्व प्रकारला एस टी महामंडळाचे संबंधित अधिकारी जबाबदार असून विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रकार सध्या सेलू तालुक्यातील ग्रामीण भागातील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना होताना दिसत आहे. दिनांक अठरा व एकोणीसला आमगाव बोरी येथील बस ही सायंकाळी पाच साडेपाचच्या सुमारास येणारी बस ही रात्री नऊच्या जवळपास शिवसेना सेलू तालुका प्रमुख यांनी येथील बस स्थानक गाठल्यावर बस सोडण्यात आली. हा प्रकार नेहमी सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. ग्रामीण भागात विद्यार्थ्यांच्या वेळेवर बस सेवा तसेच इतर डेपोच्या येणाऱ्या काही बस येथील असणाऱ्या बायपासवर न थांबता सरळ निघून जातात. एस टी बसेस सेलू येथील बस स्थानक येथे जाणार नाही अशी टोलवाटोलवी उत्तर देऊन प्रवासी लोकांना त्रास देणे सुरू केले आहे. त्यामुळे बसेसचे वेळापत्र आहे त्याच वेळेवर बस सेवा सुरळीत करा. तसेच विद्यार्थ्यांना हकलाहकलीचे उत्तर दिले जात आहे. त्यामुळे बसेसचे जे वेळापत्र आहे त्याच वेळेवर बस सेवा सुरळीत करा. आमगाव, बोरधरण, धपकी, चार मंडल, कोटंबा, जुवाडी, नानबर्डी, खैरी, रिधोरा या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्रास होत आहे. भंगार अवस्थेत असलेल्या बस या सेलू तालुक्यातील ग्रामीण भागातच का? बस कधी आणि कुठे बंद पडत असून विद्यार्थ्यांना घरी पोहोचण्यात तसेच शाळेत जाण्यात जाताना उशीर होत आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या येणाऱ्या तक्रारी लक्षात घेता शिवसेना सेलू तालुक्याच्या वतीने वर्धा येथील बस महामंडळाचे अधिकारी, सेलू येथील तहसीलदार तसेच सेलू पोलीसचे ठाणेदार यांना निवेदन देण्यात आले. सदर बस सेवा सुरळीत न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला व आंदोलनवेळी काही अनुचित प्रकार घडल्यास शासनाकडे शासन तसे प्रशासन जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला. निवेदन देतेवेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील पारसे, तालुका प्रमुख अमर गुंदी, तालुका समन्वयक योगेश शिकार, शहर प्रमुख प्रशांत झाडे, अतुल काकडे, सुनील तिमांडे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MISSION JANJAGRUTI चॅनल करिता चैताली गोमासे, वर्धा.